तुमच्यासमोर विषय मांडते आहे राजर्षी शाहू महाराज. आपल्या या महाराष्ट्राला थोर तीन समाजसुधारकांचा वारसा लाभला असल्यामुळे या राज्यात शाहू, फुले आणि आंबेडकरांचा महाराष्ट्र असे म्हणतात. मित्र हो, असं म्हणतात की झोपलेल्या माणसाला जागं करणं सोपं असतं, पण झोपलेल्या माणसाला जागं करणं सोपं असतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागं करणं अवघड असतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागं करणं अवघड असतं. त्याचप्रमाणे समाजातील रूढी परंपरांनाही बदलणं तितकंच कठीण होतं. हे करण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी जीवाची रान केले. ते म्हणाले, यासाठी माझं राज्यपद गेलं तरी चालेल, मी थांबणार नाही, पण मी थांबणार नाही. समाजामध्ये उच्च नीच जातीभेद असू नयेत, सर्वांना समता मिळावी असे विचार असणारे राजर्षी शाहू महाराज यांनी समाजामध्ये खूप खूप मोठे काम केले. राजर्षी शाहू महाराज म्हणजे आदर्शाचा जिवंत झरा होय. आपले राजेपण हे केवळ मिरवायला नसून ते सर्वसामान्यांच्या उद्धारासाठी आहे, याची ज्यांना सदैव जाणीव राहिली, याची ज्यांना सदैव जाणीव राहिली. शिक्षण हेच सर्वसामान्यांच्या उद्धारासाठी गरजेचे आहे, शिक्षण हेच सर्वसामान्यांच्या उद्धारासाठी गरजेचे आहे. या उद्देशाने शिक्षणाच्या सुविधा बोर्डिंग उभे करून सर्वसामान्यांना दिशा दिली, सर्वसामान्यांना दिशा दिली. असे महाराष्ट्राच्या मराठी मनाचा मानबिंदू, असे महाराष्ट्राच्या मराठी मनाचा मानबिंदू अर्थातच राजर्षी शाहू महाराज. शेतकऱ्यांविषयी प्रचंड कळवळा, शेतकऱ्यांविषयी प्रचंड कळवळा तो केवळ बोलण्यात नसून प्रत्यक्ष जमीन ओलिताखाली यावी यासाठी धरणांची बांधणी. राजर्षी शाहू महाराजांनी शेतकऱ्यांच्या कामगाराच्या घामाला प्रतिष्ठा मिळावी यासाठी राजर्षी शाहू महाराजांचे योगदान अनन्यसाधारण आहे. राजर्षी शाहू महाराज हे एक मोठे समाज क्रांतिकारक होते. ते छत्रपती होतेच होते, पण छत्रपती असण्यासोबतच ते एक मोठे समाज क्रांतिकारक होते. कारण त्यांनी समाजामध्ये फक्त सुधारणा घडवून आणल्या नाही, तर समाजामध्ये सुधारणा घडवून आणल्या नाही तर समाजामध्ये क्रांतिकारी बदल होतील अशी पावले देखील उचलली. माझा खजिना रिक्त झाला तरी चालेल, माझा खजिना रिक्त झाला तरी चालेल, पण माणसाला माणसापासून तोडणारी ही प्रथा नष्ट करण्याचा मी प्रयत्न करेन, मी प्रयत्न करेन असे म्हणणारे राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराजांना लोकांनी कितीतरी नावे दिली. रयतेचा राजा, मल्लाचा पोशिंदा, लोकशाहीचा प्रवर्तक, कलाकारांचा आश्रयदाता, लोकांसाठीचा राज्यकर्ता अशी अनेक नावे दिली. खरं तर वारणा आणि हिरण्यकेशी, खरं तर वारणा आणि हिरण्यकेशी या दोन नद्यांमधल्या 14 नद्यांनी सुजलाम सुफलाम झालेल्या बनवलेल्या, सह्याद्रीने अंगा खांद्यावर खेळवलेल्या, शिवरायांच्या गडाचा जागता पहारा असलेल्या प्रदेशावर व तेथील भोळ्या मनाच्या दिलदार प्रजेवर शाहू महाराजांनी प्रेमाने राज्य केले. खरोखरच गौतम बुद्धानंतर राजर्षी शाहू महाराज हाच असा एक राजा होऊन गेला की जो हरिजन आणि गिरिजन यांच्या पंक्तीस प्रेमाने, निर्भयपणे व उघडपणे जेवला. गौतम बुद्धांची मानवजातीविषयीची व्यापक करुणा, गौतम बुद्धांची मानवजातीविषयीची व्यापक करुणा आणि वैश्विक बंधुत्वाची भावना राजर्षी शाहू महाराजांच्या विचारातून आणि कृतीतून व्यक्त झाली. विचारापेक्षा कृतीतून अधिक प्रकट झाली हे त्यांच्या कार्याचे विशेष मानावे लागेल. राजर्षी शाहू महाराजांची कृषी धोरणाबद्दलचे विचार ही अत्यंत पुरोगामी आणि लाख मोलाचे होते. राजर्षी शाहू महाराजांची कृषी धोरणाबद्दलचे विचार हे अत्यंत लाख मोलाचे होते. राजर्षी शाहू महाराजांनी 1902 मध्ये युरोप दौरा केला. तेथील भौतिक प्रगतीला ते पाहून प्रभावित झाले होते. तेथील धरणे पाहून त्यांना असं वाटलं की आपणही आपल्या राज्यात अशी धरणे बांधून आपणही आपले राज्य असेच समृद्ध व संपन्न का करू नये. यातूनच साकारली राधानगरी धरणाची संकल्पना आणि यातूनच घडला आजचा, कालचा आणि उद्याचा समृद्ध व संपन्न महाराष्ट्र. मित्र हो, आज या काळ्या मातीने क्रांतीच्या विकासाचा नेसलेला हिरवा शालू आज आपण पाहत आहोत. याचं श्रेय राजर्षी शाहू महाराजांना जातं. राजर्षी शाहू महाराजांचं व्यक्तिमत्व बहुआयामी होतं. थोडक्यात कला, क्रीडा, साहित्य, चित्र, नाट्यपट, साखर उद्योग, कृषी उत्पादन या सर्व क्षेत्रात राजर्षी शाहू महाराजांनी महाराष्ट्राला दिली एक नवी ओळख आणि एक नवी दिशा. माणसाचा जन्म रडण्यासाठी झाला नाही, तर माणसाचा जन्म रडण्यासाठी झाला नाही हे महाराजांना ठाऊक होतं. आकाशाला गवसणी घालेल अशी त्यांची ध्येय निश्चिती होती. वादळात चुकलेल्यांनाही वाट दाखवणाऱ्या ध्येयस्तंभासारखे ते नेहमी काळाच्या पुढे होते. ते नेहमी काळाच्या पुढे होते. समुद्राच्या पृष्ठभागावर कितीही तुफान आले, समुद्राच्या पृष्ठभागावर कितीही तुफान आले तर समुद्राचा तळ कसा शांत, त्याचप्रमाणे राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांचा तळघर अगदी शांत, अविचल आणि ठाम होता. राजर्षी शाहू महाराजांच्या रूपात माणसाचा महान राजा आणि राजाचा महान मानव कोल्हापुरातील राजघराण्यात पाहायला मिळाला व अनुभवायला मिळाला. राजर्षी शाहू महाराजांचे नाव महाराष्ट्रातील जनतेच्या मनामनात घर करणारे होते. म्हणूनच उत्तर प्रदेशातील कानपूर येथे भरलेल्या भूमी अधिवेशनात तेथील जनतेनं मोठ्या प्रेमानं राजर्षी म्हणजे राजा असूनही ऋषितुल्य जीवन जगणारा अशी पदवी दिली. राजर्षी म्हणजे राजा असूनही ऋषितुल्य जीवन जगणारा अशी पदवी दिली. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. तर राजर्षी शाहू महाराज हे सामाजिक समतेच्या लढ्याचे यशस्वी नायक आहेत. तर यशस्वी नायक आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुलामाविरोधी स्वातंत्र्याचा लढा उभारला. छत्रपती शिवाजी महाराजांनी गुलामाविरोधी स्वातंत्र्याचा लढा उभारला. तर राजर्षी शाहू महाराजांनी जातीपाती शक्तीविरोधी समतेचा लढा उभारला, समतेचा लढा उभारला. अशा महान महापराक्रमी कर्तृत्ववान माणसांच्या बाबतीत संत तुकाराम महाराज एका अभंगात असे म्हणतात, न लागे चंदना सांगावे परिमळ, न लागे चंदना सांगावे परिमळ, वनस्पती मेळ हाकारून, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी, धरीतही परी आवरी. म्हणजे आपल्याकडे सुगंध आहे हे चंदनाला वनस्पतीचा मेळावा भरून जाहीर करावे लागत नाही. तो सुगंध आपोआपच दरवळत असतो, त्याचप्रमाणे जे अंतर्यामी असतं ते कृतीतून धावतं. स्वराज्याच्या हितासाठी चंदनापरी देह झिजवणारी व्यक्ती म्हणजे, स्वराज्याच्या हितासाठी चंदनापरी देह झिजवणारी व्यक्ती म्हणजे राजर्षी शाहू महाराज. बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, तुका म्हणे देव, तुका म्हणे देव, त्याच्या चरणी माझा भाव, त्याच्या चरणी माझा भाव. या संत तुकारामांच्या सुंदर ओळी म्हणजे असं वाटतं, या संत तुकारामांच्या सुंदर ओळी म्हणजे असं वाटतं की राजर्षी शाहू महाराजांचे वर्णन करण्यासाठीच लिहिल्या गेल्या आहेत की काय, राजर्षी शाहू महाराजांचे वर्णन करण्यासाठीच लिहिल्या गेल्या आहेत की काय. शेवटी आयुष्यात मानव किती जगला यापेक्षा तो आपल्या कृतीतून किती अजरामर झाला हे महत्वाचं. एका अमेरिकन इतिहासकारानं राजर्षी शाहू महाराजांची भूमिका पाहिली व तो असं म्हणाला की इतका सामाजिक मूलगामी दृष्टिकोन एका शेतकरी कुटुंबातील व्यक्तीत आढळणे ही समजण्यासारखी गोष्ट आहे, पण तो शाहूंसारख्या एका राजामध्ये आढळणे ही थक्क करणारी गोष्ट आहे, ही थक्क करणारी गोष्ट आहे. शेवटी मी जाता जाता एवढंच म्हणेन, शेवटी मी जाता जाता एवढंच म्हणेन, वृक्ष लावती महात्मे, वृक्ष लावती महात्मे, त्यांना सावलीची घर, त्यांना सावलीची घर, हुतात्म्याच्या परतीचा युगायुगांना आधार, हुतात्म्याच्या परतीचा युगायुगांना आधार. रयतेचा वाली, जनतेचा राजा आणि जनतेचा व रयतेचा आधार, गोरगरिबांचा कैवारी म्हणजे राजर्षी शाहू महाराज. राजर्षी शाहू महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. धन्यवाद.